हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज मी इथे तुम्हाला कटोरी ब्लाऊजचे जुन्या ब्लाऊजची मापे कशी घ्यायची हे तुम्हाला आज मी सांगणार आहे. तर इथे मी पहिल्यांदा पूर्ण उंची, छाती, पुढील गळा, मागील गळा आणि बाहीची उंची, शोल्डर, कटोरी आणि कमरघेर आणि दंडघेर याची मी मापं इथे लिहून घेतलेले आहे. त्याच पद्धतीने तुम्ही पण मापं लिहून घ्यायची आहेत. त्यानंतर मी इथे तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊजची जुन्या कशी मापं घ्यायची हे तुम्हाला दाखवते. तर आपल्याला इथे कस्टमरनी हा जुना ब्लाऊज दिलेला आहे त्यांचा. इथे बघू शकता लहान पण एकदम साईज आहे याची. तर याचं कशा पद्धतीने माप घ्यायचं हे मी तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, ही बॅक साईड जी आहे ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. कधीही उंची घेता वेळेस ब्लाऊजची असो किंवा अंगावरती असो तुम्हाला काय करायचं आहे, बॅक साईडहूनच उंची घ्यायची आहे. इथे आता मी दाखवते त्या पद्धतीने. तर असा ब्लाऊज ठेवून घ्यायचा आहे. इथे आपल्या शोल्डरची जी पट्टी जॉईन केलेली असती तिथून उंची आपल्याला काय करायची आहे, अशा पद्धतीने घ्यायची आहे. उंची घेता वेळेस काय करायचं आहे, नेहमी 4 टक्स इथे शिलाई मारलेली असते तिथे आपल्याला कपडा खेचायचा आहे आणि जेवढी उंची भरत आहे तेवढी घ्यायची आहे. तर ह्यांची उंची भरत आहे 12.5, तर मी इथे लिहित आहे 12.5. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मागील गळा जो आहे ना तो पण आपल्याला लागलीच घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला मागील गळा जो काही इथेपर्यंत ओपन जो गळा असतो तिथेपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, गळा उंची घ्यायची आहे. तर 8 येत आहे, तर मी इथे 8 उंची घेत आहे. परत आपल्याला काय करायचं आहे, पुढील भाग आपल्याला तशाच पद्धतीने ब्लाऊज पसरून ठेवायचा आहे, जसा इथे मी ठेवत आहे त्याच पद्धतीने. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे मुंड्याचा जे बाही जॉईंट केलेले असते तिथे आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने टेप लावायचा आहे. आणि मेन जे हुकाची बाजू आहे इथेपर्यंत, जर तुमची बाजू ब्लाऊजची बटनची असेल तर तिथे तुम्हाला काचेच्या साईडून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मी काय केलेलं आहे, अशा पद्धतीने कापड खेचून छातीचा घेर घेतलेला आहे. छातीचा घेर घेता वेळेस नेहमी असाच घ्यायचा आहे, अजिबात इथे वगैरे असा घेतात ते चुकीचं आहे, कारण इथे कटोरीसाठी आपण वाढवलेलं असतं कपडा, तर इथे लांब होतं. तर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, ह्या मुंड्याच्या आकारापासून ते इथेपर्यंत हुकाची बाजू आहे इथेपर्यंत घ्यायचं आहे, असं खेचून कापड घ्यायचं आहे. तर इथे किती भरत आहे, 8 भरत आहे आपलं. तर छातीचा घेर येणार आहे 8. तर तुम्हाला तुमच्याकडं जर हेचं ब्लाऊज असेल, कधी कधी काय होतं आपल्याकडं बटनचं काचचं येतं ब्लाऊज मापाला, तर त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे, डाव्या साईडून इथे घ्यायचं आहे, इकडून इकडे अशा पद्धतीने तुम्ही घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुढील भागाचे इथे हुक लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पुढील गळ्याचं माप घेता यावं. आता मी इथे टेप ठेवलेला आहे अशा पद्धतीने आणि इथून बघा ओपन आहे ही गळ्याचं इथे, तर इथून आपल्याला काय करायचं आहे, इथेपर्यंत पेनानं दाखवते मी तुम्हाला, अशा पद्धतीने बघू शकता 5.5 भरत आहे पुढील गळा. तर आपला पुढील गळा 5.5 भरत आहे आणि मागील गळा मी 8 घेतलेला आहे, तुम्हाला मी दाखवलेलाच आहे. त्यानंतर आपल्याला बाही उंची घ्यायची आहे, इथे मी बाही उंची घेत आहे, तुम्हाला दाखवत आहे. त्याच पद्धतीने तुम्ही पण बाही उंची घ्यायची आहे. तर इथे त्यांची 4.25 बाही उंची भरत आहे. तर बरोबर शोल्डरच्या इथून सेंटरवरती इथे मी टेप लावलेला आहे, जिथे बाही जॉईन केलेलं आहे तिथे, आणि तुम्ही बघू शकता इथे मी माप घेतलेलं आहे. जी काही बाहीची उंची आहे ती आपल्याला घ्यायची आहे. तर 4.25 भरलेली आहे बाही उंची, तर मी ते 4.25 घेत आहे. शोल्डर पट्टी आपल्याला इथून घ्यायची आहे. शोल्डर पट्टी घेता वेळेस इथं बाही जॉईन केलेली असते, इथून ते इथे शोल्डर पट्टी 2.5 भरत आहे, तर मी इथे 2.5 घेत आहे. त्यानंतर कटोरी घ्यायची आहे. कटोरी नेहमी घेता वेळेस आपल्याला काय करायचं आहे, हुका कुठल्या बाजूला घ्यायची आहे. कटोरीचा इथे गोल राऊंड दिलेला असतो, तिथून टेप लावायचा आहे आपल्याला. जी काही कटोरी आहे ती आपल्याला घ्यायची आहे ते इथेपर्यंत. योगपट्टी आपली इकडल्या साईडला गळ्याकुडल्या 3.5 असतं तिथेपर्यंत जॉईन केलेली असते, ह्या पट्टीला तिथेपर्यंत घ्यायची आहे तुम्हाला. तर ह्यांची कटोरी भरत आहे 5.5.
तर मी ते 5.5 घेतलेला आहे. तर इथे मी आता काय करत आहे, कमर घेर घेत आहे. कमर घेर घेता वेळेस इथून टेप लावायचा आणि पूर्ण जो राऊंडअप भरत आहे फिटिंगसाठी आपल्याला लागतो कमर घेर, तर आपल्याला पूर्ण हा कमर घेर घ्यायचा आहे. तर इथे त्यांचा 14.5 भरत आहे, सॉरी 24.5 भरत आहे. दंडघेर पण घेता वेळेस कशा पद्धतीने दंडघेर घ्यायचा हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर माझ्या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा. तुम्हाला आणखीन जर मापं कशा पद्धतीने हवी असतील ब्लाऊजची, अंगावरची वगैरे, तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की तुमच्यासाठी व्हिडिओ बनवेल. तर इथे बघू शकता आपला दंडघेर येत आहे 1 पॉईंट कमी 5 इंच, तर मी ते 5 घेत आहे. तर इथे मी पूर्ण मापं लिहून घेतलेले आहेत. इथे बघू शकता, इथे खालच्या बाजूला ही माझ्यावरची कस्टमरची ब्लाउजांची मापं आहेत, इथून मी घेतलेलं आहे. तर मापं कशा पद्धतीने वाढवायची किंवा शोल्डर किती ठेवायचं, मुंडा किती ठेवायचा, ह्याची जर तुम्हाला माहिती हवी असेल, गळारुंदी किती ठेवायची, तर कमेंटमध्ये सांगा. आपला नेक्स्ट व्हिडिओ ह्या विषयावरतीच येईल, मापं कशा पद्धतीने वाढवायची. Thank you.